जुन्नर बाजार समितीची आज मासिक सभा आहे आणि या मासिक सभेमध्ये गदारोळ होण्याची शक्यता असल्यामुळं या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. इथं पाहू शकतोय आपण, इथं दोन पिंजरा गाड्या आहेत आणि जो संजय काळे यांनी जो महागडी जागा खरेदीचा निर्णय केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा विरोध झालेला होता. काल मोठी सभा देखील झाली, बरं आहे का? आणि या ठिकाणी पाहू शकताय की गेटवरच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा ते अठरा पोलीस या ठिकाणी दिसत आहे. आणखी पोलीस या ठिकाणी असतील.
माती कालवली शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, झालेल्या खरेदी खत रद्द होण्यासाठी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून साहेब मी त्यांना हात जोडल्यात विनंती केली, सहाही सदस्य संचालकांना विनंती केली की आपण झालेल्या खरेदी खत रद्द करा, शेतकऱ्यांच्या हिताचं जपा, शेतकऱ्यांचं हित जपा.
त्या संचालकांची नावं सांगा ना, कोण कोण आत गेले आणि त्यांची भूमिका काय होती?
एकच मिनिट साहेब. साहेब आपलं नाव काय? आपलं नाव काय? हा, आपण सदस्य संचालक आहात का?
कर्मचारी.
किती लोक आत गेलेत?
संचालकांची.
साहेब सहा संचालक आत गेले. प्रथम संचेती साहेब गेले, नंतर दोन नंबरला गेले ताजणे साहेब, ताजणे साहेब प्रकाशजी ताजणे गेले, उपसभा माजी उपसभापती. तीन नंबरला गेले कासार साहेब, चार नंबरला गेले निवृत्ती काळे साहेब, पाच नंबरला गेले शिंदे साहेब आणि सहा आणि सहा नंबरला होते सभापती, ज्याने हा
ठीक आहे, सभापती बोलता की जे पाच पाच संचालक गेले त्यांचं, हां,
काय झालं ते सभापती सोबत तुमचं?
सभापतींना मी हात नाही जोडले साहेब, मला संचालकांना हात जोडायचे आहेत. त्यांच्या संचाल संचालकांना आम्ही निवडून दिलाय, शेतकऱ्यांनी निवडून दिलाय. विविध कार्यकारी सोसायटीमधून आम्ही दहा संचालक केले आहेत, ग्रामपंचायतच्या माध्यमातून तीन संचालक केले आहेत.
त्या संचालकांची भूमिका काय होती तुमच्याशी बोलताना?
ते म्हटले बघू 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 करू म्हटले. मला फक्त आज गांधीगिरी करायची साहेब, मला हात सोडायचे नाहीत, हात जोडायचे आहेत. मग ज्या वेळेला मला हात सोडायचे त्यावेळेला माझा हा आसोड, ह्या आसोडाचा मी वापर करणार आहे साहेब.
सभापती संजय काळे आणि काही संचालक या ठिकाणी आतमध्ये गेलेले आहे अशी माहिती समजत आहे. आणखी काही संचालक या ठिकाणी येणार आहेत. आता अकरा वाजायला काही मिनिटाचा अवधी शिल्लक आहे. बरोबर अकरा वाजता या ठिकाणी मीटिंग सुरू होणार आहे. आणि या मीटिंगमध्ये असा विषय आहे की जी खरेदी केलेली जागा आहे अठ्ठावीस कोटी रुपयांना, त्यावर चर्चा करणं. आता ऑलरेडी खरेदी करण्यापूर्वी ही चर्चा करायला हवी होती, मासिक सभेची मान्यता घ्यायला पाहिजे होती, पण तसं न होता आता ही जागा ऑलरेडी खरेदी झाली आणि आता त्याच्यावर चर्चा करायची. आता कसली चर्चा करायची हा प्रश्न जे विरोधक संचालक आहेत त्यांना पडलेला आहे. आणि या आजच्या या सभेमध्ये मोठा गदारोळ, यांच्या मासिक सभेत गदारोळ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हे तीन ते चार जे संचालक आहे ते काहीतरी वेगळाच प्रकार, अनुचित प्रकार करू शकतात अशी चर्चा आहे. त्यासाठीच ह्या ठिकाणी हे बघा, आता एक संचालक आले, विरोधी संचालक सं संतोष चव्हाण सर आलेले आहेत.
या ठिकाणी आलेले आहे. दादा, मिटिंगला जाणार आहात, काय पुढची अपडेट आहे?
आमचं प्लॅनिंग आहे, आजची जी बेकायदेशीर मिटिंग आहे तीच होऊ नाही द्यायची, कारण आम्हाला मिटिंगचा अजेंड्याबरोबर प्रोसिडिंग भेटलेलं नाही आहे. गेली मिटिंग आम्ही तशीच ए आर साहेबांना पत्र दिलं होतं की जी अनधिकृत आहे ती होऊ नका देऊ, पण त्यांनी काही कारवाई केली नाही. आता आम्हीच कारवाई करतो.
आजच्या मिटिंगमध्ये काय विषय घेणार तुम्ही?
अजेंड्यावर आहेत ते विषय, पण प्रमुख विषय हाच आहे का झालेल्या खरेदी खताची मान माहिती देणे. आता ही माहिती अख्ख्या तालुक्याला झाली, जगाला झाली, आता आम्हाला काय माहिती देणार आम्हालाच माहिती नाही.
आता आतमध्ये तुमची जी विरोधी संचालक आहे त्यांची भूमिका काय असणार आहे?
विरोधी भूमिका राहणार, विरोधी भूमिका. ही मिटिंगच गैर हे आहे, लागू आहे. ही मिटिंग कायदेशीर मार्गाने अरेंज केलेली नाही, त्याच्यामुळे ही मिटिंगच रद्द करावी, ही तर पहिली भूमिका असणार.
त्या प्रमाणे पोलीस बंदोबस्त आहे.
शेतकऱ्यांचा आसूड आहे, तो आसूड या ठिकाणी बघून जे काही संचालक यांच्याकडे येत आहेत त्या सर्व संचालकांना ते गांधीगिरीने हात जोडून विनंती करतायत.
आता ते सांगता येत नाही त्यांना कसली भीती आहे आमची, काय असं माहिती नाही. उलट आम्हालाच प्रोटेक्शन भेटलं पाहिजे. परवाचा प्रकार तुम्ही बघितलेला आहे,
हात जोडले साहेब.
शेतकऱ्यांच्या पण गेले.
पाय पडायला पाहिजे.
नाही पाय साहेब, मी हात जोडणार आहे आणि ज्याला वेळ पडेल त्यावेळी मी मी हात सोडणार आहे आणि माझा हात सोड चालणार आहे.
हे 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 केलं का ते व्यवस्थित?
हो, केलं केलं.
आपण शेतकऱ्यांचं नेतृत्व करतोय, आपण हातच जोडायचे.
गाठभेट मारली का?
हातच जोडतो साहेब, अजून हात जोडतो जोडतो.
आपण
हात सोडायची वेळ त्यांनी आली तर हात सोडणार साहेब.
हात जोडायचे,
आमच्या अजून अन्नात जर माती कालवली तर आम्ही गप्प नाही बसणार.
हात जोडायचा, हात जोडायचा. त्यांना जाणीव करून द्यायची त्यांनी कशा पद्धतीने आपल्या अन्नात माती घालवली, तेवढीच जाणीव करून द्यायची.
संचेती गेलेत, शिंदे गेलेत, निवृत्ती काळे गेलेत.
शिंदे
शिंदे आहेत ना ते दाढीवाले, अशी दाढी बघा.
शिंदे कोण? नाही नाही ते शिंदे नाही ते.
मला शिंदे म्हटले ते, मी नाव विचारताना हात जोडले, साहेब आपलं नाव सांगा,
नाही नाही शिंदे कोण आहे?
शिंदे कोण सांगतो?
शिंदे संचालक नाही. त्यांनी तिथे पण खोटं नाव सांगितलं बघा तुम्हाला.
खोटं नाव सांगितलं.
कर्मचाऱ्यांना विचारलं त्यांनी.
कर्मचारी गेले
अच्छा, ते कर्मचारी होते.
कर्मचारी शिंदे साहेब.
तो शिंदे कर्मचारी आपला तुषार.
हा.
पोलीस बंदोबस्त का बरं एवढा शिंदे आपले शिंदे साहेब
तर त्यांना विचारू ना आपण.
काय करायचं आता, द्यावं लागेल ना.
ठीक आहे, हे दुसरे
काय
हा,
नाही
बंदोबस्त मागितलाय का तुमच्याकडे? बाजार समितीने बंदोबस्त मागितला,
नाही नाही, आमचं काम आहे कायदा व सुव्यवस्था
मागितलं आता
ऑन पेपर मागितलाय?
सांभाळणं. आमचं काम आहे कायदा व सुव्यवस्था सांभाळणं.
नाही नाही, कायदा सुव्यवस्थेचं तुम्ही काम करणार, पण ऑन पेपर काय इथे काय दंगा बंगा दंगल असं काय होणार नाही.
ऑन पेपरची काय गरज? नाही नाही, ऑन पेपरची गरज नाही ना हो. कायदा
हे
पण
व सुव्यवस्था जिथं निर्माण होणार तिथं
शेतकरी सगळे हात जोडणार
पण आता इथून पुढे प्रत्येक सहकारामध्ये पोलिसांना बंदोबस्त द्यावा लागणार, कारण काय सहकारा
आम्ही असणार ना. देऊ ना आम्ही.
ऑन
सहकारामध्ये झाला भ्रष्टाचार,
पण कायदा व सुव्यवस्था बिघडत असेल तर देऊ आम्ही बंदोबस्त.
कायदा सुव्यवस्था काल हजारो लोक होती, कायदा सुव्यवस्था बिघडलं की
पोलीस करतील संरक्षण.
आज बिघडू शकते ना, काल नाही बिघडली तर.
नाही बिघडणार. आम्ही शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करतो, आम्ही हातापाया जोडले.
तुम्ही कर्मचारी आहात
हो, कर्मचारी साहेब.
ना?
डायरेक्ट बाजार समितीमध्ये.
मला ओळख विचारलं तर पाहिलं कोण आहे बाबा.
I card पाहिजे लावलेलं.
आहे का असू द्या, ते ते बंधन आणू आपण नंतर.
हे साहेब आहेत, साहेब आहेत, हे साहेब आहेत. साहेब फक्त तुमच्या कर्मचाऱ्यांना सांगा बा आम्हाला हाणामारी करू नका म्हणून.
शेतकऱ्यांच्या अन्न अन्नात माती घालू नका. खरेदी खत रद्द झाला पाहिजे. गोंगडे साहेब, गोंगडे साहेब, शेतकऱ्यांच्या अन्नात माती नका घालू.
म्हणजे म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीचं कार्यालय म्हणजे कामासाठी आलते की नाही?
हो हो. अहो ते माझा नातेवाईक आहे ना तळपे, त्यांना भेटायला गेलो मी.
त्यांना भेटायला आले, संजय काळ्यांना नाही ना?
हो, काय नाही माझं, मला या याच्यात काहीच संबंध नाही.
हा
काळे साहेबांचं काम कसं आहे?
आता कसं सांगू आता नाही पण.
परिस्थिती आहे आतमध्ये, कोण आलं नाही, चालत एक एक जाते आतमध्ये.
बोर्ड लागू दे ना आम्हाला. आम्ही पण काल तुमच्या शब्दाला आम्ही जागलो की नाही?
परिस्थिती आहे आतमध्ये, कोण आलं नाही, चालत एक एक जाते आतमध्ये.
बोर्ड लागू दे ना आम्हाला. आम्ही पण काल तुमच्या शब्दाला आम्ही जागलो की नाही?
त्यांना आता काढा ना त्यांना.
संचालक गोलब सारंग गोलब सारंग.
भाऊ नमस्कार. आपण संचालक आहात, शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला निवडून दिले साहेब. आमची विनंती आहे, शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालू नका, भ्रष्ट सभापतीच्या मागे राहू नका, झालेले खरेदी खत रद्द करा. काळे साहेब, आपण आपल्या चुलत्यांचा आदर्श काय तेव्हा विघ्नहरला साहेब उपस आहे साहेब.
आहे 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 मी शेतकऱ्यांसोबतच आहे. सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत मी टोमॅटो मार्केटला असतो. मी शेतकऱ्यांसोबतच आहे.
धन्यवाद साहेब.
वर देखील पोलीस बंदोबस्त आहे बरं.
सगळ्यात मग चहा बी बात.
चला.
सगळ्या आतापर्यंत जेवढे संचालक गेले त्यांना हात जोडले. बाबांनो, शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलंय, शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालू नका, झालेला सात बारा खरेदी खत रद्द करा.
त्या भ्रष्ट सभापतीच्या पाठीशी राहू नका. आम्ही संचालकांना विनंती केली, सभापती गेले पण त्यांना मी हात जोडले नाहीत, मी संचालकांना केले, कारण त्या शेत त्या संचालकांना सर्वसामान्य शेतकऱ्यांनी निवडून दिले. सोसायटीचं माध्यम आहे, ग्रामपंचायत माध्यम आहे, म्हणून त्यांना आम्ही विनंती केली. आणि साहेब तुम्हा तुमच्या तिघांना विनंती करतो, तुम्ही खरे शूरवीर आहात, तुम्हाला परत आता विनंती करतोय की तुम्ही इथे सुद्धा प्रखर विरोध करा. आणि त्या
आमचा प्रचंड विरोध आहे आणि सभापतींना देखील जनतेनेच निवडून दिले, ते वरून आभाळातून नाही आले, जनतेने निवडून दिले.
नाही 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 तर भ्रष्ट सभापतीला मी हात जोडले नाहीत माऊली साहेब, तर मी लाचार होणार नाही.
ओके ओके, तुमच्या स्वाभिमानाबद्दल तुम्हाला स्वाभिमानाबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे.
धन्यवाद साहेब. यस
रामकृष्ण.
यस संचालक ठीक आहे.